मोरे, भाडं नाही आलं.
हे घ्या भाडं.
तुम्ही सुद्धा भाड्याच्या घरात राहताय का किंवा तुमचं घर भाड्याने दिलंय का? तर मग सरकारने या बाबतीत एक नवी नियमावली जाहीर केली आहे. जर तुम्ही हे फॉलो नाही केलं तर तुमच्यावर देखील दंडात्मक कारवाई नक्कीच होऊ शकते. नियम क्रमांक एक, महाराष्ट्र भाडे नियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कायद्यानुसार आता भाडे करार ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक झाले. नियम क्रमांक दोन, घरासाठी सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून घेण्यात येणारी जास्तीत जास्त रक्कम ही तीन महिन्यांचं भाडं आणि व्यावसायिक जागेसाठी जास्तीत जास्त सहा महिन्यांचं भाडं, यापेक्षा जास्त पैसे रूम मालकाला घेता येणार नाहीये. नियम क्रमांक तीन, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना ॲग्रीमेंटवर डिजिटल स्टॅम्प असणं बंधनकारक झालं. नियम क्रमांक चार, ऑनलाईन रजिस्ट्रेशन न केल्यास घर मालकाला पाच हजार दंड किंवा तुरुंगवास देखील होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, नियम क्रमांक पाच, स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट केलं तर तो व्हॅलिड नसेल. हो, तर ही माहिती तुमच्या रूम मालकाला किंवा तुमच्या भाडेकरूंना नक्की पाठवा.